Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मंगळवार दिनांक बावीस रोजी पहलगाम येथे दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करून निष्पाप लोकांचा बळी घेतला. त्यात अनेक गंभीर जखमी झाले. या भ्याड हल्ल्याचा जत एक्स वेलफेअर असोसिएशन जत यांच्यातर्फे जाहीर निषेध नोंदवत मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली व या हल्लेखोरांना चोख प्रत्युत्तर देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बबनराव कोळी, सुभेदार major Akaram Bisale, major Dattatray Shinde, major Balasaheb Bhosale, major Mansingh Dapale सरकार, मेजर सिद्धू गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
मी honorary captain Babanrao Jagannath Koli, ex welfare association Jat अध्यक्ष. काल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जे अँड केमध्ये जो इन्सिडेंट घडलेला आहे, तो इन्सिडेंट फार दुर्दैवी आणि निंदनीय होता. आपल्या देशातून, बऱ्याच राज्यातून टुरिस्ट पर्यटनासाठी एक चांगलं प्रेक्षणीय स्थळ आहे पहेलगाम. म्हणजे एक चांगलं प्रेक्षणीय स्थळ आणि बघण्यासारखा एरिया असल्यामुळं विविध राज्यातून फिरण्यासाठी गेलेले होते. त्यातमध्ये काही नेव्हीचे ऑफिसरसुद्धा आपल्या पर्यटनासाठी गेलेले होते आणि त्यांनी आगंतुक आपला रिलिजियस विचारून त्यातमध्ये एवढी दुर्दैवी आत हत्या केलेली होती. हे फार दुर्दैवी आणि फार निंदनीय आहे. यासाठी जे आपले ऑनरेबल प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांनी आणि त्यांच्या हायर कमांडनी जी डिसिजन घेतलेलं आहे, ते आम्हा सैनिकांना चांगलं व्यवस्थित आणि योग
सुभेदार major Akaram Ganpati Bisale, ex serviceman welfare association Jat याचे संचालक म्हणून मी काम पाहतो. काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला आहे, याचा आम्ही संघटनेच्या वतीनं, एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं जाहीर निषेध जाहीर करतो.
काश्मीरमधील भ्याड हल्ल्यात झालेल्या हल्ल्यामध्ये मी ex servicemen welfare association Jat यांच्या या संघटनेमार्फत जाहीर निषेध करतो.
मी Balasaheb Dadasaheb Bhosale, ex welfare association संघटनेचा सचिव, ह्या का बावीस तारखेला झालेल्या घटनेबद्दल जाहीर निषेध करतो.
जम्मू काश्मीरमध्ये घडलेल्या भ्याड हल्ल्याबद्दल सर्व जत तालुक्यातील माजी सैनिक, उमराणी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं, जत तालुक्यातील विविध संघटनेच्या वतीनं ह्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जाहीर निषेध व्यक्त करतो आणि देशातल्या सुरक्षा व्यवस्थेला मी सांगू इच्छितो की जे बी पर्यटक या कोणी तिथं जात असेल तर त्यांची सुरक्षा व्यवस्था चोख बंदोबस्तात व्हावी, असं मी सर्व माजी सैनिकामार्फत मागणी करतो.
कॅप्टन.